दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती माऊली. दर प्रत्येक वेळी ज्यांना एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या बरं. प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमात ज्यांना तुम्हाला ज्यांच्या भाषणाची वाट बघा, तुम्ही ज्यांच्या भाषणाची वाट बघत असता, असं भा- भाषण करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री हिवरकर सर यांना मी भाषण करण्यासाठी बोलावते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे प्राचार्य सन्माननीय दराडे सर, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीमान भिसे सर, सन्माननीय पीडी सर आणि नागरे सर, घुगे सर आणि महाजन सर, त्याचबरोबर सर्व शाळेतील माझे शिक्षक वृंद, सहकारी, समोर बसलेले सर्व विद्यार्थी, सर्व सावित्रीच्या लेकी आणि या तीन तारखेला ज्यांची जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत त्या क्रांतीज्योती सावित्रीला माझा कोटी कोटी प्रणाम. मला या तुमच्या अनुभवाशी जे जोडायचंय ते सावित्रीबाईच्या अनुभवाशी जोडायचंय, कारण तो कालखंड आठवा की ज्या कालखंडामध्ये सावित्रीबाई पहिल्यांदा शिक्षक झाल्या. काल तुम्ही सुद्धा स्वतः पहिल्यांदा या ठिकाणी शिक्षिका झाल्या आणि पहिल्यांदा शिक्षिका झाल्याच्या नंतर तुम्हाला जो काही काल अनुभव आला, या अनुभवाशी आपण जर थोडंसं अठराव्या शतकामध्ये गेलो आणि सावित्रीच्या अनुभवाशी जर आपण जोडण्याचा प्रयत्न केला तर तो कालखंड आठवा. त्या कालखंडामधल्या रीती, चाली, रीती, रूढी, परंपरा या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर खरोखरच आपल्या अनुभवाहून आपण विचार करा की सावित्रीला त्या वेळेला काय अनुभव आला असेल, तिला काय यातना झाल्या असतील, तिला किती वेदना त्या ठिकाणी झाल्या असतील, काय समाज बोलला असेल, काय समाजाने नावे ठेवलेली असतील, म्हणजे किती समाजाने त्यांना त्या ठिकाणी त्रास दिला असेल. आपल्या अनुभवाला जर त्या अनुभवापर्यंत आपण नेलं तर खरोखरच समाजामध्ये आपल्याला प्रचंड अनुभवाला सामोरं जावं लागतं, त्रासाला सामोरं जावं लागतं आणि त्याच्यातूनच कुठेतरी आपण घडत असतो. जीवनामध्ये कोणतंही काम जरी आपण निवडलं आणि ते काम जर आपल्याला अगदी साध्यापर्यंत न्यायचं असेल, ते काम जर आपल्याला सफलतेपर्यंत न्यायचं असेल, ते काम जर आपल्याला यशस्वीतेपर्यंत न्यायचं असेल तर ते काम कधीही सहज नसतं. म्हणून कोणत्याही कामाकडे निवड करत असताना आपण सहज म्हणून बघायचं नाही, तर ते काम आपल्याला यशस्वीतेकडे जर न्यायचं असेल तर निश्चितच आपल्याला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते आणि ही प्रयत्नांची पराकाष्ठा जर आपल्याकडे असेल तरच आपण आपल्या निश्चितपर्यंत, त्या ध्येयापर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकतो.
म्हणून सावित्रीबाईचा कालखंड हा अतिशय खडतर अशा प्रकारचा कालखंड होता. इतका भारतीय समाज हा रूढी परंपरेमध्ये बांधलेला होता, अंधश्रद्धेमध्ये बांधलेला होता, जातीयतेमध्ये बांधलेला होता, धर्मांधतेमध्ये बांधलेला होता. आणि त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाईंनी ही शिक्षणाची मुहूर्तमेढ या महाराष्ट्रामध्ये रवण्याचं कार्य त्या ठिकाणी हाती घेतलेलं होतं. मित्रो, त्रास समाजातून झाला, पण सगळ्यात जास्त त्रास झाला तो जवळच्याकडून. आपल्या जवळचे जे होते, आपले जे नातेवाईक होते, यांच्याकडून सुद्धा फुले दाम्पत्याला हे काम करण्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये मनस्ताप सहन करावा लागला. एवढं मनस्ताप काय, स्वतःचं घर सुद्धा सोडावं लागलं. राहायचं कुठं हा प्रश्न पडला. मुसलमानाचा मित्र होता, त्या मुसलमानाच्या मित्रांनी जागा दिली, त्यांच्या घरी त्यांनी त्यांचा संसार थाटला आणि त्या ठिकाणाहून पण त्यांनी कार्य सुरू केलं. कारण फुलेंनी सांगितलं, मी हे कार्य आता जे स्वीकारलेलं आहे मी हे आता सोडणार नाही. कारण ज्या ज्या कार्यकर्ता, ज्या ज्या कार्य करणाऱ्या व्यक्तीचा इतिहास ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला त्यांच्या इतिहासामध्ये संघर्ष हा पाचवीला पुंजलेला असतो. आणि हा संघर्ष पाचवीला पुंजलेली माणसंच या भारतामध्ये महान झालेली आहेत. मित्रांनो, या तीन लोकांचा मी तुम्हाला एक थोडक्यामध्ये उदाहरण देतो आणि या तिन्ही एकमेकांचे गुरु शिष्य आहेत. बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला गौतम बुद्धाच्या चरित्राहून आदर्श घेऊन बुद्धाला त्या ठिकाणी गुरु मानलं. त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेची प्रेरणा घेऊन नंतर महात्मा फुलेंच्या आदर्शावर पुढचं कार्य चालू ठेवलं. त्या तीनही महान विभूतींनी आपल्या भारताला जे दिलं, या तिन्ही महान विभूतीच्या जीवनचरित्राकडे जर आपण बघितलं तर संघर्षातून ही फुललेली फुले आहेत. बघा, खरं तर या तीन लोकांच्या जीवनामध्ये एक साम्य मला आवर्जून दिसतं. गौतम बुद्धाचा ज्या वेळेला जन्म झालेला होता त्यावेळेला गौतम बुद्धांची आई वारली. गौतम बुद्धाचं वय किती होतं मित्र? सातव्या दिवसाचं लेकरू होतं ते. सातव्या दिवसाचं सातव्या दिवसाचं लेकरू असताना गौतम बुद्धाची मायावती नावाची जी आई होती ती त्या ठिकाणी वारली आणि गौतम बुद्धाचा प्रतिपाळ सुद्धा कोणी केला तर गौतमी नावाच्या मावशीने केला. तेच साम्य मला कुठे घेऊन जातं बघा, ते साम्य मला फुलेंकडे घेऊन जातं. फुलेंच्या जीवनामध्ये सुद्धा हेच आहे. फुलेला सुद्धा आईचं प्रेम मिळालेलं नाहीये. फुले ज्या वेळेला फक्त नऊ महिन्यांचे होते त्यावेळेला चिमणाबाईंचा मृत्यू झालेला आहे. फुलेच्या आईचं नाव चिमणाबाई, तिचा मृत्यू झाला. बाळ किती दिवसाचं होतं? नवच महिन्याचं बाळ होतं. मातृत्व प्रेम हे त्यांनाही सुद्धा मिळालं नाही. मातृत्व प्रेम गौतम बुद्धाला मिळालं नाही. आता मी तुम्हाला आंबेडकरांकडे घेऊन येतो. ज्या वेळेला आंबेडकर सहा वर्षाचे होते त्यावेळेला आंबेडकरांच्या आईचं निधन झालेलं आहे. बाबासाहेबांनाही मातृप्रेम मिळालं नाही. बाबासाहेबांच्याही आत्याने मीराबाईने बाबासाहेबांचा प्रतिपाळ केलेला आहे. गौतम बुद्धाच्या मावशीने गौतमी नावाच्या मावशीने त्यांचा प्रतिपाळ त्या ठिकाणी केला. आणि फुलेच्या जीवनामध्ये सुद्धा फुल्यांची एक मावस आत्या होती सगुणाबाई नावाची, तिने फुलेंचा प्रतिपाळ केला. या तिन्ही युवतीच्या जीवन चरित्राकडे ज्या वेळेला मी बघतो त्यावेळेला मला एक गोष्ट त्या ठिकाणी आवर्जून जाणवते की ही संघर्ष यांच्या पाचवीला पुंजलेला होता. आणि हा संघर्ष पाचवीला पुंजलेला असून सुद्धा मातृत्व, प्रेम, आनंद, आपल्या मुलांनी केलेलं कौतुक बघायला सुद्धा या तिघांच्या घरामध्ये कोणीही नव्हतं. त्या संपूर्ण संघर्षातून यांनी या ठिकाणी हे इतिहास निर्माण केलेला आहे. आणि म्हणून या गुरु शिष्यांचा हा संघर्ष खऱ्या अर्थाने भारताला या ठिकाणी खूप काही देऊन गेलेला आहे. म्हणून फुलेंनी आम्हाला जे दिलेलं आहे हे संघर्षातून निर्माण झालेलं आहे. या गोष्टीकडे आम्ही आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. म्हणून शिक्षणाची ज्योत ज्यावेळेला आपण क्रांती ज्योत म्हणतो, क्रांती या शब्दाचा अर्थ परिवर्तन असा आहे. सावित्रीबाईला क्रांती ज्योती का म्हणतात? कारण परिवर्तनाची ज्योत खऱ्या अर्थाने तेवत ठेवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते सावित्रीबाईंनी केलं. बऱ्याच मुलांच्या अनुभवातून त्यांनी सांगितलं, तिने त्रास सहन केला, तिने शेण माती वगैरे सगळं लोकांच्या शिव्या सहन केल्या, दगड सहन केले, मार सहन केला, परंतु हे सहन करत असताना तिने लोकांना ती देत गेली, सहन करून देत गेली आणि सहन करून समाज घडत गेला. आज आपण ज्या वेळेला म्हणतो की आजची मुलगी ही केवळ सावित्रीबाईमुळे आहे, कारण सावित्रीबाईंनी त्यावेळेला जर हे सहन सहन केलं नसतं, आज महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं परिवर्तन किंवा इतकी मोठी शिक्षणाची क्रांती आपल्याला कधीच त्या ठिकाणी दिसली नसती. हे आपल्याला आवर्जून या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने लक्षात घ्यावं लागेल. आणि म्हणून हा कालखंड, त्या कालखंडामधला हा प्रवास, कारण त्यावेळेला लोकांचा विरोध, हे सगळं काही सहन करत करत हे दाम्पत्य हे सगळं सहन केलं. कितीतरी प्रश्न आले. बालविवाहाचा प्रश्न होता, विधवा विवाहाचा प्रश्न होता, बालहत्या प्रतिबंधक प्रश्न होता, सतीची प्रथेचा प्रश्न होता, असे कितीतरी प्रश्न या महाराष्ट्रामध्ये भेडसावत होते. पण प्रत्येक प्रश्नाला तोंड देण्याचं काम सावित्रीने आणि महात्मा फुलेंनी या ठिकाणी केलं. मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं, सावित्री सांगायची असेल तर फुले समजून घ्यावा लागेल आणि फुले सांगायचं असेल तर सावित्री समजून घ्यावे लागेल. कारण ह्या एका नाण्याच्या दोन बाजू होत्या. एकमेकांचं सहकार्य, पती पत्नीची असलेली एकमेकाची साथ, आणि हा आदर्श फुलेकडे नाही, बाबासाहेबांवर सुरू आता. अंधाऱ्या रात्रीमध्ये चोरून कोणीही पाहू नये म्हणून गौरी थापणारी रमाबाई आणि अंधाऱ्या रात्रीमध्ये नेऊन गौऱ्या विकणारी रमाबाई, हाच आदर्श पती पत्नीच्या दोघांची संगत होते, म्हणून हे कार्य या ठिकाणी होऊ लागलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. महाराष्ट्रामध्ये अशा अनेक प्रकारच्या प्रथा, जाती प्रथा, कुप्रथा चलत गेल्या आणि बऱ्याच वेळेला सावित्रीबाई स्वतः सहन करायच्या, कधी कधी तर त्या महात्मा फुलेला सुद्धा त्रास सांगायच्या नाही. एके दिवशी सावित्रीबाई तापाने फणफणल्या, झोपल्या आणि झोपल्याच्या नंतर जेवण वगैरे केलं नाही. फुलेंनी विचारलं, तू जेवली नाहीस, काय त्रास होतो का? काही नाही म्हणे. थोडस सावित्रीचा डोकं फुलेंनी बघितलं, ते गरम लागायला लागलं. अगं सावित्री, तुला एवढी मोठी ताप आलेली आहे, तू सांगत पण नाही, काय त्रास आहे, वैद्याकडे जाऊ का, औषध पाणी घे. ती म्हणे काही नाही. मग म्हणे काय करते? काही नाही म्हणे, मला फक्त उद्या एक नवं लुगडं आणून द्या. फुले म्हणले, अरे या तापेचा आणि लुगड्याचा काय संबंध आहे? नाही म्हणे, तुम्ही फक्त माझ्यासाठी मला एक आगाऊचं लुगडं आणून द्या म्हणे, बस म्हणे. रात्रभर फुले विचार करत होते की ताप आला, गोळी मागत नाही, औषध मागत नाही, लुगड्याची घडी कशाला त्या ठिकाणी मागते. पण तिने सांगितलं नाही. फुलेंनी आणून दिली, ते लुगडं बॅगेमध्ये टाकलं आणि शाळेला जाताना लोकांनी शेण फेकल्याच्या नंतर ते शाळेमध्ये लुगडं मला चेंज करता आलं पाहिजे. हा जो ताप होता ना सावित्रीला आलेला, हा शारीरिक ताप नव्हता, हा समाजाचा ताप होता. आणि हा समाजाचा ताप सावित्रीला जास्त सहन करावा लागत होता. आणि मग ती लुगडं वापरायची आणि त्या ठिकाणाहून ते लुगडं चेंज करायचे, भरलेलं लुगडं घरी आणून त्या ठिकाणी व्हायचे. एवढा मोठा त्रास सावित्रीनं आपल्या शिक्षणासाठी या ठिकाणी सहन केला. खांद्याला खांदा लावून फुलेंच्या बरोबरीने काम करणारी सावित्री शेवटपर्यंत फुले बरोबर कार्य करत राहिली. शेवटपर्यंत प्रत्येक सत्यशोधक समाजाची स्थापना फुलेंनी केल्याच्या नंतर त्यांच्या कार्यामध्ये अगदी खांद्याला खांदा लावून सावित्री त्या ठिकाणी कार्य करत गेले. सत्यशोधक समाज, फुले आपलं कार्य. आता फुलेंच्या बाबतीमध्ये जर थोडंसं सांगायचं झालं तर त्या कालामध्ये फुले हे फार मोठे गुत्तेदार सुद्धा होते. आणि माझ्या वाचनामध्ये आलेल्या एकानुसार की त्या कालखंडात अठराशेच्या कालखंडामध्ये जमशेदजी टाटाचे जे शेअर्स होते त्याच्यापेक्षाही जास्त किमतीचे शेअर हे फुलेचे होते. खरंच जर फुले त्या कालखंडापासून सगळं सोडून देऊन जर उद्योगधंद्यामध्ये जर पडले असते तर टाटा बिर्लापेक्षा ते निश्चितच त्या ठिकाणचे मोठे बिल्डर किंवा उद्योगपती झाले असते. पण फुलेला उद्योगपती त्या ठिकाणी व्हायचं नसतं, तर फुलेला या भारतामधल्या दल दलित मागास इतर मागास लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा नेऊन माझ्या भारतातल्या सर्व दलित पदलित लोकांना त्या ठिकाणी त्यांचं कल्याण त्या ठिकाणी करायचं होतं. आणि फुलेंनी त्या ठिकाणी त्या कार्याकडे, उद्योगाकडे, गुत्तेदारीकडे कामापुरतंच त्या ठिकाणी लक्ष दिलं आणि सर्वस्व आपलं जे अर्पण केलं हे या कार्यासाठी अर्पण केलं. जास्त वेळ घेणार नाही, अगदी थोडक्यामध्ये या ठिकाणी संपवतो. पुढे गेल्याच्या नंतर फुलेंना त्या ठिकाणी पक्षघाताचा आजार झाला, म्हणजे आपल्या भाषेमध्ये अर्धांग वायू झाला आणि अर्धांग वायू झाल्यामुळे त्यांचं अर्ध शरीर निकामी पडलं. फुलेला लिहिता येत नव्हतं, फुलेला लिहावं वाटायचं, कारण फुलेंनी गुलामगिरी लिहिलं, फुलेंनी शेतकऱ्याचा आसूड त्या ठिकाणी लिहिलं, फुलेंनी ब्राह्मणाचं कसब नावाचं पुस्तक लिहिलं. हे सगळं लिखाण चालू होतं, पण एक हात काम करत नव्हता. फुलेला दोन्ही हाताने लिहिता येत होतं. ज्या वेळेला एक हात निकामी झाला त्यावेळेला फुले दुसऱ्या हाताने त्या ठिकाणी लिहायचे, पण लिखण त्यांनी फुलेंनी कधी त्या ठिकाणी बंद केलेलं नाही. पुढे अठराशे नव्वदला फुलेंचं निधन झालं. फुलेचं निधन झालं, पण दुर्दैव असं होतं भारताच्या कालखंडामध्ये की फुलेच्या निधनाची बातमी टिळकाच्या केसरीमध्ये सुद्धा छापून आली नाही. म्हणजे एवढा मोठा माणूस भारतामध्ये कार्य करणारा, इतकी समाजाची सेवा करणारा, पण त्याच्या मृत्यूची दखल केसरी वर्तमानपत्रांनी सुद्धा त्यावेळेला घेतली नाही. आणि अनेक प्रकारच्या गोष्टी खऱ्या अर्थानं फुलेच्या कार्याच्या त्या कालखंडामध्ये सुद्धा दाबल्या गेलेल्या आपल्याला या ठिकाणाहून दिसून येतील. मित्र, नव्वदला फुले गेले, एकाएकी पडल्या सावित्री. सावित्री एकाएकी पडल्या, खूप मोठा आधार गेला. कारण पतीचा ज्या वेळेला पत्नीचा ज्या वेळेला नवरा जातो ना, तर गाडीचं एक चाक निखळल्या जातं आणि खूप एकाएकी पडल्या सावित्री. एकाएकी पडल्याच्या नंतर प्रश्न निर्माण झाला, आता राहिलेलं फुलेंचं कार्य काय करायचं, पूर्ण करायचं का करायचं नाहीये. पण त्यांनी ठरवलं, फुलेंनी जे जे मला घेऊन कार्य केलं, मी माझ्या पतीचं राहिलेलं काम अधुरं सोडणार नाहीये. आणि ते काम तशाच पद्धतीचं, ज्या पद्धतीचं फुले काम करत होते तेच काम त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. अठराशे नव्वदला फुलेचं निधन झालं. मित्र, निधन झाल्याच्या नंतर अंत्यसंस्काराची वेळ आली. अंत्यसंस्कारामध्ये आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गाडगं धरावं लागतं, समोर गाडगं, आणि जो गाडगं धरतो तो वारसदार होतो. फुलेच्या भावकीतले लोक गाडगं धरायला त्या ठिकाणी तयार आले, कारण त्यांना माहित होतं फुले जवळ प्रॉपर्टी, आपण त्या प्रॉपर्टीचे वारसदार हो. परंतु सावित्रीबाईंनी सांगितलं, गाडगं जर धरेल तर फक्त माझा यशवंत धरेल. आणि यशवंत हा काही सावित्रीचा मुलगा नव्हता, कारण त्यांना अपत्य झालं नाहीये. तो यशवंत हा एका विधवा बाईला झालेलं काशीबाईचं अपत्य होतं, जे यांनी दत्तक म्हणून घेतलेलं होतं. मग भावकीतले लोक यशवंतला गाडगं धरू देत नव्हते आणि सावित्रीबाई भावकीतल्या लोकांना गाडगं धरू देत नव्हत्या. हा प्रश्न निर्माण झाल्याच्या नंतर सावित्रीने सांगितलं, गाडगं यशवंतही धरणार नाही, गाडगं मी तुम्हालाही धरू देणार नाही, माझ्या पतीच्या अंत्यसंस्काराचं गाडगं मी स्वतः धरेल. मित्र, आज त्याचा आपल्याला काही वाटणार नाही, पण अठराव्या शतकाचा जर विचार केला तर एक बाई अंत्यसंस्काराचं गाडगं घेऊन चाललेली आहे, हा कोणताही समाज त्या कालखंडामध्ये सहन करणार नव्हता. पण हा क्रांतिकारी निर्णय खऱ्या अर्थाने सावित्रीने त्या कालखंडामध्ये घेतला, म्हणूनच तिला त्या ठिकाणी क्रांती ज्योत म्हणवल्या जातं.
हाच यशवंत जो विधवा घेतलेला मुलगा होता, या यशवंतला कोणी मुलगी देईना गेलं लग्नाची, त्यावेळेला सावित्रीबाईचा जे कार्यकर्ता, महात्मा फुलेचा जो कार्यकर्ता होता तो ससाने नावाचा, त्यांनी आपली राधा नावाची मुलगी यशवंतला दिली. महाराष्ट्रातला हा पहिला आंतरजातीय विवाह आहे तो सावित्रीनं लावला. आणि त्यावेळेला ज्योतिबा जिवंत होते पण आजारी होते. हा सावित्रीनं लावलेला महाराष्ट्रातला पहिला आंतरजातीय विवाह आहे. हा आंतरजातीय विवाह महाराष्ट्रात त्यावेळेला करून दाखवणं हे अत्यंत धाडसाचं अशा प्रकारचं काम होतं आणि ते खऱ्या अर्थाने सावित्रीने त्या ठिकाणी केलं. एकोणीसशे नव्वदचा कालखंड गेला, सात वर्ष वाचल्या सावित्री. नव्वदच्या नंतर सावित्री सात वर्ष वाचल्या. एकोणीसशे अठराशे सत्त्याण्णव ला सावित्री गेल्या. सावित्री गेल्या त्या कशामध्ये गेल्या? सावित्री गेल्या प्लेगच्या आजारामध्ये. पुण्यामध्ये प्लेगचा भयंकर आजार आलेला होता. इंग्रजाचं शासन आपल्यावर होतं. इंग्रजांनी आजारी आजारी लोकांना बाजूला केलं, सांगितलं याच्याशी कोणी संपर्क करायचा नाहीये. आणि सावित्रीबाईला प्रश्न पडला, माझ्या गोर गरीब दलितांची मागासवर्गीयांची माणसं पटापटा उंदरासारखी मरू लागली. त्यावेळचा पुणे महानगरपालिकेचा आकडा आहे मित्र, एका दिवसाला नऊशे माणसं मरत होती. नऊशे हा शेवटचा आकडा आहे. नऊशे माणसं एका दिवसाला प्लेगने मरत होते. उंदरासारखी माणसं पटापटा मरायला लागलेली होते. सावित्रीने फोन केला यशवंतला, म्हणजे फोन वेगळी त्यावेळेला तार केली. यशवंत हा त्यावेळेला दक्षिण आफ्रिकेमध्ये डॉक्टर होता आणि यशवंतला दक्षिण आफ्रिकेहून सावित्रीने बोलून घेतलं. यशवंतला सांगितलं, यशवंत तुला यावं लागते, तुझ्या बापाचं राहिलेलं अधुरं कार्य आपल्याला सोडता येणार नाही. यशवंतला भीती वाटत होती की आईनं हे सगळं काही करू नये, प्लेग हा फार भयानक आजार आहे, आई या आजारामध्ये तू बळी पडशील, या आजारात आपल्याला पडणं नको. पण सावित्रीनं सांगितलं नाहीये, मला पडावं लागेल, मला ज्योतिबाचं काम पुढे न्यावं लागेल, काही जरी काल तरी तू दक्षिण आफ्रिकेहून ये. यशवंत आईच्या बोलण्यावरून पुण्याला आला. पुण्याला आल्याच्या नंतर पुण्याच्या वस्तीमध्ये कोणी दवाखान्याला जागा देत नव्हतं. यशवंतच्या सासऱ्याचं शेत होतं ससानेचं, त्या शेतामध्ये यांनी झोपड्या बांधल्या आणि त्या माळावर यांनी दवाखाना सुरू केला आणि त्या दवाखान्यामध्ये प्लेगच्या रोगावर उपचार करण्याचं काम डॉक्टर यशवंत करत होता. आणि सावित्रीबाई त्या आपल्या गोर गरीब दलित दलित माणसाला त्या ठिकाणी आणण्याचं काम करत होते. मित्र, अशीच एक घटना सावित्रीच्या कानावर आली. पांडुरंग गायकवाड नावाचा एक दलित महार समाजाचा मुलगा एका आठ किलोमीटर असलेल्या कोंढवा नावाच्या ठिकाणावर आजारी असल्याची बातमी कळली. सावित्री त्यांच्या झोपडीपर्यंत गेली. झोपडीमध्ये गेलं तर मुलगा तापाने फणफणत होतं.
त्या ठिकाणी त्या मुलावर प्लेगचा पूर्णपणे गोळे काख्यामध्ये आलेले होते. त्याला वाहनामधून नेण्यासाठी कोणी वाहन देत नव्हतं. सावित्रीबाईंनी विचार केला, अकरा वर्षाचा मुलगू मुलगा चादरीमध्ये गुंडाळला, अकरा वर्षाचा पांडुरंग चादरीमध्ये गुंडाळला, पाठीवर टाकला आणि आठ किलोमीटर ही माऊली त्या पांडुरंगाला घेऊन दवाखान्यामध्ये यशवंतकडे घेऊन आली. मित्र, पांडुरंगाला तिथून आणलं, पांडुरंग सावित्रीबाईंनी वाचवला, पण पंढरीचा पांडुरंग सावित्रीला वाचू शकला नाही. त्याच प्लेगच्या रुग्णामध्ये सावित्रीबाईचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. ही घटना आहे अठराशे सत्त्याण्णवची. थोडस पुढे जातो आणि थांबतो. त्याच्यानंतर हा यशवंत एकटा राहिला. आता तर सावित्री गेली, आता तर फुलेही गेले, आता राहिलेला होता यशवंत. यशवंत आपलं जीवन जगत होता. पण म्हणतात ना की ज्याचे संस्कार घडलेले असतात ते संस्कार मित्र कधीच वाया जात नाही. माऊली सावित्रीच्या आणि ज्योतिबाच्या संस्कारामध्ये वाढलेला यशवंत होता. पुढे गेल्याच्या नंतर एकोणीसशे पाच ला परत प्लेग आला आणि एकोणीसशे पाच ला प्लेग आल्याच्या नंतर यशवंतला तर सांगणारी सावित्री बी नव्हती, यशवंतला सांगणारी ज्योतिबा बी नव्हते. पण यशवंतनं विचार केला, माझ्या आईनं देश सेवा केली, माझ्या बापाने समाजाची सेवा केली, आता या प्लेगच्या कालखंडामध्ये मलाही समाजाची सेवा करता आली पाहिजे. एकोणीसशे पाच ला यशवंतने संपूर्ण प्लेगी रोग्यांना त्या ठिकाणी हाताळलं, त्याच्यावर उपचार केले आणि एकोणीसशे प्लेगच्या कालखंडामध्ये यशवंताचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अशा तऱ्हेनं समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या हितासाठी हे संपूर्ण फुले कुटुंब यांनी आपलं सर्वस्व त्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. तर सावित्रीबाईच्या या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि आपल्या या स्वयंशासन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा जो संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, आज खऱ्या अर्थानं काल जो तुम्ही एका दिवसाची शिक्षिका झाल्या, सावित्रीबाईला शिक्षिका होण्यासाठी जो त्रास सहन करावा लागला, मित्र हो, तुम्ही काल जो त्रास सहन केला सावित्रीच्या तुलनेमध्ये तो कोणताच त्रास नाहीये, कुठलाही त्रास नाहीये. आपण वर्गामध्ये गेलो, आनंद साजरा केला, अनुभव शेअर केले, तुमचे अनुभव तुम्ही या ठिकाणी व्यक्त केले, तुम्हाला चांगल्या प्रकारचे अनुभव त्या ठिकाणी मांडता आले, तुम्हालाही या बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणाहून शिकता आलेल्या आपल्याला दिसून आल्या. म्हणून स्वयंशासन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि सावित्रीबाईच्या जयंतीच्या निमित्ताने हा जो संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला, या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळ्यांनी आपला सहभाग नोंदवला.
सगळ्या शिक्षक लोकांनी आणि मॅडम लोकांनी स्वयंस्फूर्तीने याच्यामध्ये आपला सहभाग घेतला, आपले बरे वाईट अनुभव त्यांनी या ठिकाणी शेअर केले, व्यक्त केले आणि या कार्यक्रमामध्ये सगळेजण सहभागी झाले. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या कार्यक्रमामधून शिकायला सुद्धा मिळालेल्या आहेत. तर हा अनुभव तुमच्या अनुभवाची शिजोरी ही तुम्हाला इथून पुढे भविष्यामध्ये निश्चितच उपयोगी पडेल. मला संयोजकांनी या ठिकाणी जे दोन शब्द व्यक्त करण्याची संधी दिली, मी संयोजकाचे या ठिकाणी खूप खूप अशा प्रकारचे अभिनंदन व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. धन्यवाद.